पेरणी न करता पीक विमा भरणे, विमा भरलेल्या पिकाची पेरणी न करणे, सातबारा नसताना विमा भरून शासनाची फसवणूक करणाऱ्यामुळे प्रामाणिक शेतकरी अडचणीत आला आहे. शासनाने एक रुपयात pik vima yojana बंद केल्याने अधिक पैसे मोजून पिक विमा भरावा लागणार आहे. शिवाय नुकसान भरपाई मिळण्याचे दरवाजेही कमी झाले आहेत. राज्य शासनाने एक रुपयात pik vima yojana राबवली, मात्र बोगसगिरीची अनेक प्रकरणे उघडकीस आली. पेरणी न करता एक रुपयात विमा भरणे, एखादा एकर पेरणी करणे व चार-पाच एकरांचा विमा भरणे, बनावट सातबारावर व शासकीय जमिनीवर विमा भरल्याची प्रकरणे उघडकीस आली. नव्या बदललेल्या पीक विमा धोरणानुसार यावर्षीच्या खरीप हंगामातील पिकांचा विमा भरताना शेतकरी हिश्श्याची रक्कम भरावी लागणार आहे. शेतकऱ्यांनी सहजासहजी पीक विमा भरावा इतकी कमी रक्कम नाही. शिवाय आता नुकसान भरपाईही केवळ पीक कापणी प्रयोगावर आधारित मिळणार आहे. अतिवृष्टी, संततधार व इतर कारणामुळे यापुढे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार नाही, तसे आदेशातच स्पष्ट केले आहे. खरीप व रब्बी हंगामातील पिकांचा विमा भरण्यासाठी चारशे नव्याण्णव पानांचा शासन आदेश चोवीस जून रोजी प्रसिद्ध झाला आहे. तर जाणून घ्या कोणत्या पिकासाठी किती विमा हप्ता भरावा लागणार आहे. तर खरीप ज्वारी हेक्टरी सत्तर पॉईंट चौवेचाळीस रुपये, बाजरी हेक्टरी शहात्तर पॉईंट पस्तीस रुपये, भुईमूग हेक्टरी पंच्याण्णव पॉईंट पंचवीस रुपये, सोयाबीन हेक्टरी एक हजार रुपये, मूग हेक्टरी सत्तर रुपये, उडीद हेक्टरी पाचशे रुपये, तूर हेक्टरी सातशे चौवेचाळीस पॉईंट छत्तीस रुपये, मका हेक्टरी पाचशे चाळीस रुपये, कांदा हेक्टरी सहाशे ऐंशी रुपये. तर केंद्र व राज्य शासन प्रत्येकी सोयाबीनला हेक्टरी पाच हजार सातशे पन्नास रुपये व मुगासाठी तीनशे पंच्याहत्तर रुपये हिस्सा विमा कंपनीकडे जमा करणार आहे. इतर पिकांना केंद्र व राज्य शासन हिस्सा भरणार नाही. विमा कंपनीही बदलण्यात आली असून आता भारतीय कृषी कंपनी खरीप व रब्बी हंगामासाठी राहणार आहे. खरीप हंगामातील पिकांचा विमा भरणे सुरू आहे. शेतकऱ्यांना शासनाने ठरवून दिलेली रक्कम भरावी लागणार आहे. शेतकऱ्यांना ज्या पिकांचा विमा भरायचा आहे त्याची सातबारावर नोंद करणे आवश्यक आहे. फार्मर I D असणेही गरजेचे आहे. अडचण असल्यास कृषी खात्याकडे संपर्क साधावा. तर दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.